नैसर्गिक नाला बंद करून त्या ठिकाणी बेकायदेशीर प्लॉट पाडून ते विकले जात असल्यानं नागरिकांची फसवणूक होत असल्याची तक्रार सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं पालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे.
या संदर्भात सह्याद्री बहुउद्देशीय महासंघ संचलित सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष जयदेव सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. होटगी रोड विमानतळासमोरील सर्व्हे नंबर 80/2 गांगजी पार्क 2 इथं पूर्वीचा नाला असून या नाल्याचा नैसर्गिक प्रवाह बंद करून सोलापूर महापालिका प्रशासनाची कसलीही परवानगी नसताना या ठिकाणी बोगस लेआउट करून प्लॉट विक्री सुरू आहे. या माध्यमातून शासन आणि या ठिकाणी प्लॉट घेणाऱ्यांची उघड उघड फसवणूक केली जात आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी 80 फुटांचा DP रस्ता असताना देखील यावर प्लॉट्स पाडून ते बेकायदेशीरपणे विकले जात आहेत. या ठिकाणी असलेल्या नाल्याचा नैसर्गिक प्रवाह बंद केल्यानं भविष्यात या ठिकाणी पावसाचं पाणी घराघरांमध्ये शिरण्याची तसंच यामुळं वित्त आणि जीवितहानी होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मागील काळात या नाल्यातून 4 वाहनं वाहून गेल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर या ठिकाणची बेकायदेशीर प्लॉट विक्री तात्काळ थांबवून संबंधितांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडावं लागेल असा इशारा सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष जयदेव सुरवसे यांनी पालिका प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे.
होटगी रोड येथील विमानतळाच्या समोर भाग्यश्री पार्कच्या समोर जे गांगजी पार्क भाग 2 आहे त्या ठिकाणी अनधिकृत प्रमाणे त्या ठिकाणी प्लॉट टाकून त्याची विक्री होत आहे. कारण असं आहे की पारंपरिक नाला त्या ठिकाणी अनेक वर्षापासून विमानतळ मार्गे तो नाला भाग्यश्री पार्क भाग 2 आणि गांगजी पार्क भाग 1 मधनं तो नाला हातुरे वस्तीकडे जातो आणि तो नाला बुजून त्याच्यावरती बेकायदेशीर प्लॉट टाकून त्याची प्लॉटाची विक्री होत आहे. आणि ते विक्री करत असताना लोकांना त्या ठिकाणी फसवण्यात यायला लागलं आहे. आणि तिथं जुनं DP road आहे जो 24 मीटरचा रोड आहे, 80 फुटाचा त्याचा रोड आहे, ते रोड पण त्या ठिकाणी त्यांनी उडवून टाकलेला आहे. आणि बेकायदेशीर कुठलीही परवानगी न घेता लेआउट बोकसप्रमाणे मंजूर करून त्यांनी महापालिकेचीही कुठलीही परवानगी नसताना त्यांनी त्या ठिकाणी प्लॉट टाकत आहे. आणि जर उद्या भविष्यात त्या ठिकाणी जर नाल्याचं पाणी सुटलं तर लोकांच्या घरात पाणी जाईल, जीवितहानी होण्याची या ठिकाणी फसवणूक आहे, शक्यता आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी आज मनपा आयुक्तांची भेट घेतलेली आहे. त्या ठिकाणच्या प्लॉटधारक आणि तिथं जे पैसे गुंतवणूक करायला आपलं पायी पायी जोडून त्यांना मी एक सूचना देऊ इच्छितो की आपले पैसे चांगल्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्ट करा, कारण अशी फसवणूक जर झाली तर तुमचा पैसा वापस मिळणार नाही. आणि त्यासाठी आधी आम्ही जनतेसाठी हे आंदोलन या ठिकाणी उभा केलेलं आहे आणि हे लवकरात लवकर जर थांबलं नाही तर पुढचं आंदोलन आमचं तीव्र राहील.
यावेळी सह्याद्री बहुउद्देशीय महासंघाचे उपाध्यक्ष महेश आठवले, कार्याध्यक्ष राम मोरे, संदीप कांबळे, डी. डी. पांढरे, पंडित राठोड, रोहित छत्रबंद आदींची उपस्थिती होती.